राधा म्हणायला पण फार पुण्य असावं लागतं महाराज. राधा भगवंताला फार प्रिय आहे. राधा ही भगवंताची आल्हादिनी शक्ती आहे. योगी पुरुष तिला कुंडलिनी शक्ती म्हणतात, ज्ञानी पुरुष तिला चैतन्य शक्ती म्हणतात आणि भक्त तिला आल्हादिनी शक्ती म्हणतात. ही भगवंताची आल्हादिनी शक्ती आहे. तिच्याशिवाय भगवान पाऊल उचलीत नाही महाराज. शक्ती संपन्न असणारा हा कृष्ण आहे महाराज, श्रीकृष्ण. आधी तिचं नाव घेतलं जातं, हा, मग तिची कृपा व्हावी लागेल तेव्हा त्यांनी कृष्ण चिंतन होईल. तिची कृपा व्हावी लागेल तेव्हा तिचं नाव तोंडात येईल. तिच्यासमोर साधू संतांनी विनंती केली महाराज, हे किशोरी कुछ ऐसा इंतजाम हो जाए, किशोरी कुछ ऐसा ऐसा इंतजाम हो जाए, के जुबा पे राधा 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 नाम आए, जुबा पे राधा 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 नाम आए, किशोरी कुछ ऐसा ऐसा इंतजाम हो जाए, किशोरी कुछ ऐसा इंतजाम हो जाए, किशोरी कुछ ऐसा इंतजाम हो जाए की जुबा पे राधा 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 नाम आहे. मोठे मोठे पंडित सुद्धा त्यांनी राधे राधे म्हणल्याशिवाय पुढे वाक्य बोलत नाहीत महाराज. म्हणून ही शुकाचार्यांची दीक्षा गुरु आहेत, म्हणून तिची वंदना करतात. असं तुम्ही फार रंगून जाल ना भजन म्हणायचं म्हणून फार छान वाटतात, पण कथा सांगायची राहिल्यावर मी काय करू? चांगलं ऐकतात, चांगले ऐका. हे परत परत ऐकायला मिळत नाही हो, हे फार गरजेचं आहे. जे फार गरजेचं त्याच्यावर जास्त प्रकाश टाकतोय. सगळंच गरजेचं आहे, पण जे सांगितलंच पाहिजे त्याच्यावर जास्त प्रकाश टाकून पुढे जातोय. समय सूचकता ठेवून बोलण्याचा प्रयत्न करतोय, लक्षपूर्वक ऐका. भगवती राधाराणीची वंदना केली, यानंतर व्यासदेवांचं नमन केलं. नमस्तस्मै भगवते वासुदेवाय वेधसे वपुर्ज्ञानमया मयम सौम्याम यन्मुखांबुरुहासवम. व्यासांची वंदना करून त्यांनी महाराज सांगायला सुरुवात केली, राजा तू जसा मला प्रश्न विचारतोयस की भगवंताने ही सृष्टी कशी निर्माण केली, तिची स्थिती, संहार कसा होतो हे सांगा. असाच प्रश्न एकदा नारदानं ब्रह्मदेवाला विचारला होता. बघा बरं, हे संवादात संवाद चालू आहे, हे पण लक्षात. भागवत ऐकणारा मनुष्य मोठा चाणक्ष असला पाहिजे. खरं तर तो साधक होऊन मंडपात येऊन बसला पाहिजे. साधक, हा तो साधक असला पाहिजे. साधकाचे काही लक्षणं सांगितले ना महाराज. हा, म्हणजे श्वान निद्रा बकत ध्यानम काय, अल्पाहारी गृहत्यागी विद्यार्थी पंचलक्षणम. विद्यार्थ्याचे साधकाचे लक्षणं सांगितले ना. अल्पाहारी गृहत्यागी विद्यार्थी पंचलक्षणम, काकचेष्टा बकत ध्यानम श्वान निद्रा तथैवच अल्पाहारी गृहत्यागी विद्यार्थी पंचलक्षणम. विद्यार्थी कसा असावा? बापा बापा, <laughs> या विद्यार्थी सांगायला लागलो आणि सिद्ध पुरुष आले. असं साधकानं कसं असावं म्हणून त्यांनी काकचेष्टा, कावळा जसा चंचल असतो तसा साधक सुद्धा त्यांनी महाराज सतत असा सजग असला पाहिजे. बकत ध्यानम, बगळा जसा ध्यान करतो एकाग्र त्यांनी होतो, मासा आला की गट्टम करून टाकतो. श्वान निद्रा, श्वान म्हणजे कुत्रा, कुत्र्याची झोप जशी त्यांनी खटकन मोडते, झोपतो पण खट वाजलं की जागा होतो, श्वान निद्रा. पुढचा मुद्दा सांगितला अल्पाहारी, कमी खाणारा, ग्रहत्यागी, घरदार सोडून त्यांनी भगवंताचं चिंतन करणारा असा असणारा विद्यार्थी साधक असावा. आज आपलं सगळ्यांचं भाग्य आहे की महाराज स्वतः कथा श्रवण करण्याकरिता आलेले आहेत. प्रत्येक कथेमध्ये सांगितलं जातं की साधू महापुरुष स्वतःहून जर कथेला भेट देण्याकरिता आले की समजायचं भगवान प्रसन्न आहेत. हे भगवंताच्या प्रसन्नतेचं लक्षण असतं. पण महात्मे स्वतःहून त्यांनी कथेला भेट द्यायला आले की समजायचं भगवान प्रसन्न आहे. म्हणून आपल्या येण्यानं त्यांनी भगवंताची पोहोच पावती आम्हाला मिळाली की आपण आलात, भगवान प्रसन्न आहे. या कथेवर प्रसन्न आहे, या यजमानांवर प्रसन्न आहे, ऐकणाऱ्या सगळ्या लोकांवर भगवान प्रसन्न आहे. म्हणून त्यांनी महाराज भगवंताची ही प्रसन्नता आहे. संवाद कळायला पाहिजे. मी सांगतोय, तुम्ही ऐकतात ना सर्वजण, जरा बघा लक्षपूर्वक ऐका काय संवाद चालू आहे. नैमिषारण्यामध्ये सूतजी महाराजांनी शौनकांचा संवाद आहे. त्या संवादाच्या अंतर्गत त्यांनी महाराज श्री शुकदेवजी महाराजांनी राजा परीक्षितीचा संवाद आहे. आणि त्या संवादाच्या अंतर्गत आता त्यांनी नारद आणि ब्रह्मदेवाचा संवाद सुरू झालाय. शुकाचार्य महाराज त्यांनी सांगतायत राजा परीक्षितीला, राजा तू जसा प्रश्न विचारतो असाच प्रश्न एकदा नारदांनी ब्रह्मदेवाला विचारला होता. सांगा भगवान या सृष्टीची त्यांनी महाराज रचना कशी करतो, त्याची स्थिती, त्याचा लय कसा होतो ते सांगा. उत्पत्ती, स्थिती आणि लय याचं वर्णन करून सांगा. पण त्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी महाराज ब्रह्मदेवानं जे सांगितलं होतं तेच मी तुला सांगतो, ऐक राजा. ब्रह्मदेव त्यांनी नारदजी महाराजांना बोलू लागला. हरी ब्रह्मोवाच, हे नारायण परावेदा देवा नारायणांगज नारायण परालोक नारायण परामकः नारायण परो योगो नारायण परंतपः नारायण परम ज्ञानम नारायण परम गती. नारायण, नारायण नाम परमात्मा. नार शब्दाचा अर्थ होतो जल आणि आयन म्हणजे त्याच्यावर विहार करणारा. जो जलावर विहार करतो त्याला पण नारायण असं त्यांनी म्हणावं.
नार शब्दाचा अर्थ त्यांनी करावा माया आणि त्याचं असणारं अधिष्ठान. म्हणून अध्यस्त पदार्थ अधिष्ठान रूप असतो या नियमानं. ती माया त्यांनी महाराज त्याच्यासमोर राहत नाही. तिचं नावच आहे माया. मा म्हणजे त्यांनी महाराज नाही, जी नाही ती, ती नाहीच मुळात, तरी सुद्धा खोटी खोटी प्रतीला येते. ते स्वरूपवान आहे आणि बाद योग्य आहे, म्हणजे मिथ्या आहे. अशी असणारी ती माया. त्या मायेचं असणारा अधिष्ठान तो परमात्मा. मग तोच या सर्व गोष्टींना त्यांनी धारण करणार आहे, तोच सर्व काय करतो. कसं काय झालं सांगा.